कॉन्शियस नाही घुसे नाही ते. कॉन्शियस का कुछ है नहीं इसमें.
चालू. अब इसमें सारा खाने का. वाह, मस्त. स्ट्रॉबेरी कहाँ से, कुठून घेतलं ते?
मॅप्रो.
मॅप्रोमधून. हां, you can explain this. हां,
हे चीज फॅक्टरीमधून घेतलेले आहे. क्रीम चीज,
क्रीम चीज आणि हर्बल, हे
चीज स्प्रेड आहेत, क्लासिकवालं आणि
herbal.
Garlic and herbs.
Next one is strawberry from Mapro.
मॅप्रोमधून fruit बार आहे.
हां, आणि दुसरा हा लोकल.
आहे स्ट्रॉबेरीज आहेत.
गोड आहेत ना हे खूप?
हो, मी ओपन करून दाखवेल लास्टला.
छोटे. मोठे थोडे गोड नसतात हे, छोटे गोड असतात.
छोटे गोड असतात. हो,
अजून एक बॅग, ही कुठून घेतली?
हे ते मार्केटमधून घेतलं.
महाबळेश्वरच्या मार्केटमधून.
हा,
वा, मस्त आहे. हां,
नेक्स्ट आहे हे एक शर्ट घेतलं आहे मी
टी शर्ट. हां,
ऑक्टेवमधून. हे पण मार्केटमधूनच घेतलेलं आहे. असं आहे, 3 कलर्स आहे.
कॉम्बिनेशन मस्त आहे, फ्रेश आहे.
नेक्स्ट आम्ही गेलो धनंजयमध्ये. इथून मी हे
धनंजय काय फॅक्टरी आहे म्हणजे असं शॉप आहे ना?
फॅक्टरी नाही, असे चण्या फुटाण्याचं शॉप आहे.
तिथलं फेमस आहे ना?
हो, पंचगणीला,
पाचगणीचं आहे. अच्छा,
पाचगणी पंचगणी.
पंचगणी. हे तिथून हे काय आहे?
हे पण बीटरूट चिप्स आहेत.
बीटरूट चिप्स, ठीक आहे.
आणि मी क्रॅनबेरी घेतले ड्राईड.
Dried cranberries, okay.
हे हे तीनच गोष्टी घेतल्या होत्या.
Okay.
आणि आपला मॅप्रोमधून अजून दोन गोष्टी घेतल्या होत्या. एक तर हे आहे नो मैदा ओट चॉकोचिप कुकी स्नॅकरीमधून आणि एक हे आहे.
Chocolate almond dates, okay.
हे दोन गोष्टी घेतल्या. आणि त्या मार्केटमधून एक मी हे वुडन मसाजर घेतला.
ते पेन होत असेल तर रिलॅक्स होण्यासाठी ना.
हां, आणि हे आपलं अँटिक पर्स.
पर्स आवडली मला, छान आहे, मस्त.
<laughs> ह्याचे जे हे बटन टाईप्स आहेत, हे नारळाच्या ह्यानी बनवलेले आहेत.
कोकोनटचे पासून बनवलेलं बटन्स, ठीक आहे. वाव.
हे स्ट्रॉबेरीज आहेत. छोटेवाले म्हणजे गोड आहेत खूप.
मोठे टेस्ट केले पण एवढे गोड नव्हते, पण छोटे.
मोठे मोठे एवढे गोड नव्हते.
हां.
हे फ्रूट बार आहे स्ट्रॉबेरी.
प्रोटीन बार कसं असतं तसं ना?
नाही नाही, जेली सारखं आहे.
जेली आहेत. हां.
मी एक उघडून दाखवते. हे असं
जेली आहे, पूर्ण जेली टाईप.
जेली. हां.